Hi friends, welcome to My Dvija. Painless delivery किंवा ॲपिड्युरल डिलिव्हरी किंवा कळा कमी होण्यासाठी जे इंजेक्शन दिलं जातं ते म्हणजे काय असतं हे आपण खूप डिटेलमध्ये ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार. चला, डिलिव्हरी व्हायच्या भरपूर पद्धती असतात, पण तुम्हाला माहिती आहे जेव्हा कळा येतात, कळा प्रॉपरली मॅनेज करायला तुमची बॉडी तयार कधी असते? जेव्हा तुम्ही नऊ महिने व्यायाम केलाय, तुम्हाला मेंटली माहिती आहे की लेबर पेन म्हणजे काय असतो, मी काय केलं पाहिजे, मी कोणत्या रेमेडी केल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही डिटेलमध्ये शिकता तेव्हा तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुम्हाला कळा खूप छान मॅनेज करता येतात. म्हणून मी प्रत्येक कपलला सांगते, गर्भसंस्कार, प्रेग्नन्सी फिटनेस, लेबर प्रिपरेशन हे फार महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. नॉर्मल डिलिव्हरीसाठी नाही, पण तुमच्या एक कॉन्फिडंट प्रेग्नन्सीसाठी ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला ह्या बाबतीत माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की व्हिजिट करा W W W dot My Dvija dot com. आता जाणून घेऊया सिच्युएशन काय असते. जर तुम्ही एकदा हॉस्पिटलला जाऊन ॲडमिट झाला, तुम्हाला कळा खूप छान येतात, पण तुम्हाला कळा सहन नाही होत, तुम्हाला खूप जास्त दमल्यासारखं होतंय, तुम्हाला पेनच बेअर नाही होतं, तुम्ही खूप जोरजोरात ओरडताय आणि तुम्हाला कळा जेव्हा सहन होत नाही तेव्हा युजली डॉक्टर तुम्हाला येऊन सजेस्ट करतात की आपण painless चं इंजेक्शन किंवा एपिड्युरलचं इंजेक्शन घेऊयात. सो या इंजेक्शनमध्ये काय असतं आपण ते जाणून घेऊयात. पण हे सजेशन कधी दिलं जातं? एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा डॉक्टरनी तुम्हाला painless चं इंजेक्शन दिलं की तुम्हाला कमरेचा जो खालचा भाग आहे, कमरेचा जो खालचा भाग आहे तिथे दुखत नाही. दुखत नाही म्हणजे काय, कळा येत आहेत पण त्या तुम्हाला दुखत नाही, अशा टाईपची भूल दिली जाते ज्याने तुमचं पेन सेन्सेशन कमी होतं. त्यामुळे काय होतं, तुम्ही जरा रिलॅक्स होता, तुम्ही रिलॅक्स झाल्यामुळे पिशवीचं तोंड पटकन उघडतं. पण एका इंजेक्शनचा असर हा फक्त दोन तासासाठी राहतो. म्हणून डॉक्टरनी तुम्हाला तर तसं पण कळा फील नाही होते, तर डॉक्टर काय करतं, कळा वाढवायचं औषध टाकतो तुमच्या सलाईनमध्ये. त्याच्यामुळे काय होतं, पटापट पटापट कळा येतात आणि डिलिव्हरी पटकन होते. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची की पिशवीचं तोंड दोन ते तीन सेंटीमीटर उघडेपर्यंत आयडियली एपिड्युरल किंवा painless चं इंजेक्शन घेऊ नका, अदरवाईज तुम्ही सी सेक्शनकडे पण जाऊ शकता. पण जर तुम्ही ऑलरेडी अडीच ते तीन सेंटीमीटर पिशवीचं तोंड उघडलेलं असेल, म्हणजे तीन बोट म्हणूयात, जे तुम्हाला डॉक्टर अपडेट करतील, आणि तिला खरंच कळा सहन नाही होते, तुम्ही गरम पाणी टाकून बघितलं, व्यायाम करून बघितला, वेगवेगळ्या मुवमेंट्स करून बघितला, तरी पण तुम्हाला जर खूप दुखत असेल तर तुम्हा लोकांना असं इन्शुअर करायचं आहे की तुम्ही लोक त्या इंजेक्शनला जाऊ शकता. युजली डॉक्टर नवऱ्यांना विचारतात की आपण तिला painless चं इंजेक्शन देऊयात का, आणि तुम्ही हो सांगितलं, मग डॉक्टर तुमची साईन घेतात एका डॉक्युमेंटवरती, कारण कोणत्याही माणसाला ॲनेस्थेशिया देण्याआधी त्यांचं साईन लागतं आपल्याला, म्हणून ती साईन घेतली जाते. एकदा साईन घेतली की मग प्रोसेस चालू होते. युजली डॉक्टरांकडून एक ॲनेस्थेशियसला फोन केला जातो, गायनॅक ही गोष्ट करत नाही, स्पेशल ॲनेस्थेशियस्ट येतात, ते येतात. मग तुम्हाला डिलिव्हरी रूममध्ये नेलं जातं, तुम्हाला असं पाठीला बाक काढून बसवलं जातं आणि तुमच्या मणक्यात इथे ते इंजेक्शन दिलं जातं, दोन मणक्यांच्या मधल्या गादीमध्ये. त्या इंजेक्शन आतमध्ये दिल्यानंतर त्याचं जे ओपनिंग असतं, अशी छोटीशी नळी वरून तुमच्या इथे खांद्याच्या इथे टाकली जाते ती इथेच राहते. कशासाठी? त्याच्यावरती लिहिलं जातं की किती वाजता तुम्हाला ॲपिड्युरलचा डोस दिला, कारण दोन तासानंतर जर तुमचं पेन वाढलं तर तुम्हाला परत ॲपिड्युरलचा डोस रिपीट केला जातो. मी बाळाचं मॉडेल यूज करते, पण हे सगळं आईच्या बॉडीवरती होतं. सो तुम्हाला दर दोन तासांनी ॲपिड्युरलचा डोस रिपीट होऊ शकतो आणि तो तीनदा टॉपअप युजली डॉक्टर देतात. श्रेया, या सगळ्यामध्ये युजली मॉनिटरिंग काय काय असतं? दर थोड्या वेळानंतर बाळाचे हृदयाचे ठोके चेक केले जातात, बाळ ओके आहे का, इंटरनल चेकअप केलं जातं. जर बाळाने आतमध्ये पॉटी केली, सो युजली जेव्हा आर्टिफिशियल लेबर पेन टाकलं जातं तेव्हा कधी कधी बाळ आतमध्ये स्वतःहून पण पॉटी करू शकतं. जर बाळाने आतमध्ये पॉटी केली तर तुम्हाला इमिजिएटली सी सेक्शनला घेतलं जातं आणि ते ह्याच एनेस्थेशियामध्ये होऊन जातं, फक्त थोडंसं औषध टाकतात आणि डन. जर चुकून माकून बाळाचे हृदयाचे ठोके कॉम्प्रोमाइज होत आहेत असं वाटलं तरी पण पेनलेस दिलेल्याच ह्याच्यात सीझरसाठी घेतलं जातं. श्रेया, पेनलेस किंवा एपिड्युरल घेतल्याचे काही साईड इफेक्ट आहेत का? किंवा मी तर पेनलेस इंजेक्शन घेतलं होतं आणि मला पाठदुखी लागली आयुष्यभराची, खरं आहे का? The answer is no. डिलिव्हरीनंतर पाठदुखी फक्त त्यांना लागते जे स्वतःची काळजी घेत नाही. म्हणजे व्यायाम, तुमचा वेट लॉस, ह्याच्याकडे तुम्ही पूर्णच दुर्लक्ष केलं तर तुम्हाला पाठदुखी लागायचे चान्सेस हे नेहमी जास्त असतात. तर डिलिव्हरीनंतर जर तुम्ही पेनलेस किंवा एपिड्युरलचं इंजेक्शन घेतलं तर सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे दहा दिवसापर्यंत डोक्याखाली उशी घ्यायची नाही, नाहीतर तुम्हाला डोकेदुखी लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही डॉक्टरांना विचारूनच खाणंपिणं सुरू करायचं, कारण कधी कधी पेनलेस घेतल्यानंतर खूप जास्त नॉशिया, वॉमिटिंग, ओकारे येण्यासारखं होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही पेनलेस इंजेक्शन घेताय आणि तुमची डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी झाल्यानंतर कधी कधी बाळ लॅच करत नाही ब्रेस्ट फिडिंगवरती, हे कॉमन आहे, कारण तुम्हाला जो ॲनेस्थेशिया दिलेला आहे त्याचं औषध बाळापर्यंत पण पोहोचतो तुमच्या रक्ताकडे, त्यामुळे बाळ कधी कधी आळशी होतं आणि ते प्रॉपरली नीट दूध पित नाही. हे खूप कॉमनली ऑब्झर्व झालेलं आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला गरोदरपणात पाठदुखी असेल तर ती पाठदुखी कंटिन्यू राहू शकते. तुम्हाला पाठदुखी का होते गरोदरपणात याच्यासाठी मी एक डेडिकेटेड व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ मी इथे लिंक करते, तो तुम्ही बघून घ्या. आणि जर तुमचं पिशवीचं तोंड व्यवस्थित उघडलं आणि कोणतेही कॉम्प्लिकेशन नसेल तर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीकडे जाल, आणि जर कोणतंही कॉम्प्लिकेशन आलं तर तुम्ही सिझॅरियन सेक्शनकडे जाल. हे झालं ते सगळं काही जर तुम्हाला माहिती असलं पाहिजे. पेनलेस किंवा ॲपिड्युरल डिलिव्हरीचे फायदे, तोटे, काही परमनंट नुकसान होऊ शकतं का, कधी ते घ्यावं आणि त्याचं एक्झॅक्टली बॉडीवरती काय असर होतो. So thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time. Bye bye.